भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन काल साजरा झाला आणि या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं ज्यांच्यावर या देशाची मदार आहे त्या राजकीय पुढाऱ्यांची या भागा काळातली मतं जर ऐकली तर यांची कीव करावीशी वाटते. कोणी म्हणतं शिवाजी महाराज काय खात होते यावर संशोधन झालं पाहिजे. अरे शिवाजी महाराज काय खात होते यापेक्षा शिवाजी महाराजांची प्रशासन व्यवस्था कशी होती याचा एकदा विचार करा ना. कोणी म्हणतं लठ्ठपणा ही देशापुरती समस्या आहे. लठ्ठपणा नाही, या देशामधली कितीतरी कोटी जनता उपाशी आहे, यावर कोण बोलणार आहे? कोणी म्हणतंय कबुतरांचे प्रश्न सुटले पाहिजेत. या देशामध्ये शेतकरी हजारोंच्या संख्येनं आत्महत्या करतोय, त्या शेतकऱ्याबद्दल कोणाला कणव येत नाही. कुठली राजकीय व्यवस्था आहे ही, कुठली पुढारी आहेत? आणि हे सगळे राजकीय पुढारी बघितलेत ना की मला भारताच्या स्वातंत्र्याचं पहिलं मंत्रिमंडळ आठवतं. त्या काळामध्ये कुठलंही इन्फ्रास्ट्रक्चर नाही, कुठलीही व्यवस्था नाही, सोशल मीडिया नाही किंवा इंटरनेट किंवा कोणतीही व्यवस्था नसताना पहिल्या मंत्रिमंडळामध्ये काम करणारे जे मंत्री होते ना, त्यांचं व्हिजन होतं, त्यामुळे आज देश उभा आहे. पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, त्यांनी परराष्ट्र मंत्रालय आणि वैज्ञानिक कार्य सांभाळलं. हे दोघंही मंत्रालय सांभाळत असताना I I am ची स्थापना केली, I I T उभं केलं. त्या त्या काळामध्ये या देशामध्ये साहित्य कला अकादमी, ललित कला अकादमी यासारख्या संस्था उभ्या केल्या, शिक्षण क्षेत्रामध्ये काम केलं. पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल, पाचशे पेक्षा जास्त संस्थानं भारतामध्ये विलीन केली आणि भारत नावाचा देश एकसंघ करून दाखवला. बरं, ते करत असताना I A S I P S नावाच्या परीक्षांची सुरुवात ही सरदार पटेलांनी केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारताचं संविधान लिहिलं, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची संकल्पना मांडली. ते करत असताना भारतासारख्या खंडप्राय देशामध्ये मजुरांचे, कामगारांचे, स्त्रियांकरता कायदे निर्माण केले, ज्यावर आज देश चालतोय. मौलाना अब्दुल कलाम आझाद, एपी युजीसी युजीसीची स्थापना केली, देशामध्ये वेगवेगळी विद्यापीठं स्थापन केली, प्राथमिक शिक्षण सक्तीचं व्हावं याकरता प्रयत्न यांनी केले. श्यामाप्रसाद मुखर्जी जे भाजपचे संस्थापक आहेत, पण पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या मंत्रिमंडळामध्ये उद्योग मंत्री होते, ते मूळचे काँग्रेसचे, हिंदू महासभेत आले, नंतर भाजपची स्थापना केली. पण पंडित नेहरूंच्या मंत्रिमंडळामध्ये काम करत असताना त्यांनी कुलगुरू म्हणून एकतीसाव्या वर्षी काम बघितलं होतं, शिक्षणाकरता काम केलं. अनेक क्षेत्रामध्ये भाऊसाहेब पंजाबराव देशमुख असतील, कृषी विद्यापीठं उभी केली, शेतकऱ्यांकरता चळवळी उभ्या केल्या, बी बियाणं मिळावं म्हणून काम केलं. पहिलं मंत्रिमंडळ इतकं सुंदर काम करत होतं. आज या देशामध्ये सगळं उभं असताना सुद्धा जर देशातले मंत्री, देशातले पुढारी जर देशाला एका चांगल्या उंचीवर नेण्याऐवजी चुकीच्या मार्गाने नेत असतील तर यांना योग्य वळणावर आणायची जबाबदारी हे देशातल्या तरुणाईची आहे. देशातला नेता, देशातला पुढारी काय म्हणतो हे महत्वाचं नाही आहे, देशातली तरुण पिढी काय विचार करते यावर देशाचं भविष्य ठरत असतं. त्यामुळे तरुणांनो, एक चांगला विचार करूया आणि चांगला देश उभा करूया, एवढीच संकल्पना मांडतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.